सहकार्य करतायत. तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला मी आव्हान या अगोदरही केलं आहे, प्रत्येक वेळेस त्या बाईटमध्ये मी काही गोष्टी सांगणार नाही. जनतेला आम्ही आव्हान दिलं आहे की पोलिसाचं जी काही संख्या आहे ती मर्यादित आहे, एरिया खूप मोठा आहे. तर ग्राम सुरक्षा दल आम्ही प्रत्येक गावामध्ये स्थापन केलेलं आहे. ग्राम सुरक्षा दलाच्या मुलांनी पोलिसांना मदत केली पाहिजे. सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, यांना आम्ही वारंवार सूचना देतो आहे. आणि हा जो परिसर आहे सगळा इरिगेटेड परिसर आहे, कारण पूर्ण बागायती एरिया आहे आणि संपूर्ण गावामध्ये न राहता आता लोक शेतामध्ये राहायला गेलेले आहेत. आणि आमच्या दोन दोन मोबाईल फिरतात नाईट राऊंडला. माझ्याकडे RCP गाड्या दोन आहेत, त्या फिरतात, नाकाबंदी लावतो आम्ही. पोलीस पोलिसाच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु याच्यामध्ये नागरिकांनी सुद्धा पोलिसांना मदत केली पाहिजे.
काय दक्षता
जी काय घटना घडलेली आहे, जी काय घटना घडलेली याच्या बाबतीत आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि पुढील कारवाई करून आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवत आहोत. परंतु नागरिकांनी दक्षता घेणं हे पत्रकारांनी वारंवार दिलेलं आहे. मी कडक भाषेमध्ये बोलतोय की नागरिकांनी स्वतःची सुद्धा रक्षण केलं पाहिजे. आता हा दरवाजा जर बघितला तर प्लायचा दरवाजा आहे, याला जर ग्रिल बसवलं, गरीब कुटुंब जरी असेल तर स्वसंरक्षणासाठी थोडेसे खर्च करून, जसं आपण समाजामध्ये राहत असताना मोटरसायकल घेऊन वापरतो, तर थोडंसं ग्रिल वगैरे बसवावं, कॅमेरे वगैरे बसवावेत. आता इथे जवळजवळ ह्या रस्त्याने येताना 10-12 घरं आहेत, कोणीतरी एकाने जरी कॅमेरा बसवला तर पोलिसाला दिशा मिळू शकते तपासाची आणि नागरिकांचं जी काही चोरी झालेली मालमत्ता आहे ती रिकव्हरी करण्यासाठी व चोराला शासन करण्यासाठी पोलिसांना मदत होऊ शकते.
सर, ज्यांच्या घरामध्ये चोरी झाली त्यांचं म्हणणं असं आहे की सुमारे 15 लोक असू शकतात, घर छोटं आहे.
नाही, आता तपास केल्यानंतर त्यांनी सांगितलं 15 असतील, 20 असतील, किती असतील याबाबत ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही घेऊ. परंतु तपासामध्ये किती निष्पन्न होत आहेत ते नंतर सांगता येईल. बोला आता.
सर, अनेकदा चोऱ्या होत आहेत, गुन्हा दाखल होतो, त्याचा तपास लवकर लागत नाही.
तपास लवकर लागत नाही. पोलीस काय ब्रह्मदेव नाही आहे. पोलीस त्याच्या टेक्निकनी काम करतो, तांत्रिक विश्लेषणाचा वापर करतो, बातमीदारांशी त्यांचे संवाद सुसंवाद साधून जेवढे काही बातमी मिळेल त्याप्रमाणे ते गुन्हे होतात. आता सांगायचं तात्पर्य सांगतो मी तुम्हाला की आळेफाटा पोलीस स्टेशननी 8 दिवसापूर्वी गोधरा गँग पकडलेली आहे. गुजरातमधील जे गोधरा शहर जे आहे त्या गोधरा शहरामध्ये जी काही दंगल गोधऱ्याच्या ठिकाणी झाली तर त्या ठिकाणची आरोपी जेलमधून असताना जेलमधून पॅरलल रजेवरती सुटले होते.
त्यांनी एक आयशियर गाडी घेतली. त्या आयशियर गाडीतून नाईट राऊंड करत असताना बातमी मिळाल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला आणि 2 दिवसामध्ये ती गँग पकडली. त्यांच्याकडून 7 ते 8 लाखाचा माल रिकव्हर केलेला आहे. पोलीस काम करत नाही असं नाही आहे, पोलीस 100% काम करतायत. रोजच्या गाडीचे पेट्रोलिंग करताय. आमच्याकडे किलोमीटर लिहिलेलं आहे, रोज किती गाड्या फिरतायत, किती लोक फिरतायत, पण त्याला नागरिकांची पण साथ असली पाहिजे. मी नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त कॅमेरे बसवावेत, एकमेकाची सुसंवाद साधावा आणि जे काही दरवाजे असतील, घराचे ग्रिल्स असतील, खिडकीला लोखंडी आपण ग्रिल बसवतो पण दरवाजाला ग्रिल नसतं.